माननीय उपमुख्यमंत्री महोदय, नेहमीच आपल्या सभागृहात स्वागत असतं, परंतु आज जरा सगळेजण माझं अपेक्षा दिसते की एकच लक्षवेधी का आमच्या का नाहीत, म्हणजे पण त्यांची तब्येत बरी नाही आहे, नाहीतर ते दिवसभर आपली उत्तरं देत असतात, तर त्यांची एक लक्षवेधी आहे. आणि दुसरा माननीय मुख्यमंत्र्यांचा निरोप आहे, पूर्ण ऐकून घ्या प्लीज. हां, माननीय मुख्यमंत्री महोदयांचा निरोप आहे की मराठा आरक्षणावरती मी आत्ताच उत्तर देण्यासाठी येऊ शकतो, तर तुम्हाला चालेल का? तर मला असं वाटतं की मराठा आरक्षणाचा विषय लवकर सुटावा अशी आपली अपेक्षा आहे, तर ते आपण ऐकण्याची तयारी दाखवावी असं मला वाटतं. आपण हे पण आणि दुसरं नाही, नाही, एक मिनिट शांतपणा, नाही म्हणण्याच्या आधी खडसे साहेब जरा कशाला नाही म्हणतो थोडं एक करा ना. माझं काय म्हणणं आहे यामध्ये, अहो पण बाकीचं कामकाज उद्या तरी हे मराठा आरक्षण घ्यायला लागणार होतं ना. अहो पण आपलं कामकाज जे आहे ते आपण बाकीचं करणारच आहोत पूर्ण, असं नाही म्हणत आपण की काढणार आहोत कामकाज म्हणून. मग अंतिम आठवडा प्रस्ताव तेवढाच महत्वाचा आहे आपल्याला. नाही, कार्यक्रम पत्रिकेप्रमाणे मराठा आरक्षणाचं उत्तर आहे ना आज आपल्या कार्यक्रम पत्रिकेत आहे, ते आहे उत्तर, ही लक्षवेधी आहे, आपण मनाने कुठलंच घेत नाहीये. हो, त्याच्यामुळे फक्त पुढे मागे थोडा क्रम होतोय. तर मला असं वाटतं थोडा तुम्ही अतिशय चांगलं सहकार्य आज सकाळपासून दिलेलं आहे सगळ्या जणांनी, तर त्याच्यामुळे शंभूराजे तुम्ही आता मध्ये सातारी बाण आणू नका, शांत राहा जरा, थांबा. आता एक नंबरची लक्षवेधी मी पुकारते, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य. अनिल परब साहेब, लक्षवेधी क्रम नाही मंजूर नाही एकदम होणार का सांगते, 7-8 जणांना बोलायचंय, हे असं रेटू नका तुम्ही विधेयक. नाही नाही, हे पा रेटून मी तुमचंच म्हणणं मांडते, ऐका जरा. हे पा 7-8 जणांनी हात, तुमची मान्यता आहे का असं मी तुम्हाला सांगत नाहीये. तुम्हाला बोलायचं असेल तर मी थांबवते, लेखवर ठेवते विधेयक, नंतर म्हणायचं नाही बाबा. हा, एकच लक्षवेधी. नाही नाही, आता विरोधी पक्ष नेते महोदय, बाकीच्या लक्षवेधी उद्या सकाळी घेऊ शकतो ना आपण. नाही, आपण एक एक हे पण आपण एक एक विषयाचा निर्णय करूया. पहिली गोष्ट, मराठा आरक्षणावरती विधेयकाचं उत्तर सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी द्यावं असं माझी सूचना आहे, ती आपण स्वीकारली आहे, बरोबर आहे. एक दुसरं असं आहे की हे विधेयक मंजूर करायचं असं म्हटलं तरी बाकीच्यांना बोलायचंय सगळ्या जणांना, मी काय म्हणणे, मंजूर करायचं का? जोपर्यंत परब हो म्हणत नाही तोपर्यंत मी करणार नाही. ठीक आहे, चल ठीक आहे. मग मी सचिन भाऊ तुम्ही पूर्ण करा, तुमचं एक वाक्य पूर्ण करा आणि मी लगेच ते प्रस्ताव टाकते. ठीक आहे खडसे साहेब प्लीज. हां, काय म्हणता तुम्ही, काय म्हणणं तुमचं, बोलायचंय का तुम्हाला?
हो, विधेयकावर मला बोलायचं आहे.
थांबा ना खडसे साहेब. बरं, मग सगळ्यांना मान्य असलं ना तरी खडसे, मग आपण मी पेंडिंग ठेवते.
मग त्याला काय, माझं म्हणणं आहे विधेयक मंजूर करा आणि मग मराठा याच्या संदर्भातली चर्चा त्यांनी घ्यावी.
नाही नाही, मी प्रलंबित ठेवू शकते ना, माझा अधिकार आहे, त्यामुळे मी प्रलंबित ठेवते. असं नाही तुम्ही म्हणाल की तुम्हाला खूप अभ्यास असल्यामुळे किती वेळी बोलू शकता ना, विधेयकावर मी थांबवणार नाही कोणाला.
मग आम्हाला बोलू द्या 2 मिनिट, सूचना बोलू द्या ना, सूचना.
नाही नाही, प्रलंबित ठेवू आपण विधेयक. आधी आपण एक नंबरची लक्षवेधी घेऊया. दानवे साहेब, एक बावनकुळे शेवटी एक सभासद आहेत, त्यांना बाकीच्या कामकाजाबरोबर ही पण लक्षवेधी महत्वाची आहे, त्यांची विनंती आहे.
बघा, विनंती करा बावनकुळे. चला, भाजप अध्यक्षांकडून त्यांना विनंती पाहिजे. खडसे साहेब, आता तुम्हाला बरोबर. चला चला चला, चहा पाजते, चहा.
मी सभागृहाचे धन्यवाद व्यक्त करतो
5-10 मिनिटं, 15 मिनिटात या म्हणून लवकर या.
की आपण मला लक्षवेधी मांडण्याकरता परवानगी दिली.
नाही, आधी विनंती करा, आधी विनंती मान्य झाली तुमची.
लक्षवेधी क्रमांक 1.
हां, आता
विनंती केली ना
ओके,
सचिनराव, विनंती केली ना दानवे साहेब, मान्य आहे ना? चला,
चला. नाही, आता तेवढा त्यांचं प्रेमळ चाललेलं आहे सगळं. चला, हां, बोला बोला.
लक्षवेधी क्रमांक 1.
हां,
वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, शनेश्वर संस्थान शनी शिंगणापूर, सभापती महोदय, या संस्थानामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याच्या तक्रारी 2/11/2022, 25/1/2022 आणि सातत्याने शासनाकडे दिलेल्या आहेत. मी स्वतः सभापती महोदय या आंदोलन आणि आंदोलन करताना भेटून आलो आहे. सभापती महोदय, माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा श्री शनेश्वर देवस्थान विश्वस्त व्यवस्था अधिनियम 2018 आपण मान्य केला होता आणि दोन्ही सभागृहांनी या कायद्याला मंजुरी दिली, पण अजूनपर्यंत या कायद्याची अंमलबजावणी होत नाही. यामुळंच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होतो आहे. खरं तर भ्रष्टाचाराचे 50 उदाहरणं आहे, एक दोन उदाहरणं सांगतो आणि मग मी माझे काही विनंती करणार आहे. सभापती महोदय, हो खडसे साहेब सांगतो. सभापती महोदय, आता या शनेश्वर देवस्थानमध्ये कर्मचारी किती असले पाहिजे? तर सभापती महोदय 1800 कर्मचारी आहे. तर या देवस्थानात तसा जर आकृतीबंध बघितला तर 65 कर्मचारी असले पाहिजे, पण 1800 कर्मचाऱ्याला संस्थानाच्या याच्यातनं पगार जातो आहे आणि हे सर्व कर्मचारी, यातला 12 कर्मचारी सोडले तर कोणीही त्या ठिकाणी कामाला येत नाही, कामावर येत नाही. बाकी सर्वांना घरबसल्या पगार जातो आहे आणि मोठा भ्रष्टाचार यामध्ये आहे. दुसरं सभापती महोदय, या ठिकाणी चौथारावर जाण्याकरता जी 500 रुपयाची त्या ठिकाणी देणगीची पावती तयार केली होती, ती देणगीची पावती संस्थानात तयारच झाली नाही, तर संस्थानाच्या बाहेर तयार झाल्या आणि जवळपास 2 कोटी रुपये चौथारावर जाण्याकरता 500-500 रुपयाच्या पावत्या काढल्या आणि बाहेर प्रायव्हेट पावत्या छापून 2 कोटी रुपये वसूल केले आणि ते पैसे सुद्धा संस्थानाला आले नाही, अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. ही जे देणगी आहे एका शनेश्वर या नावाच्या खाजगी शिक्षण संस्थेला मोठ्या प्रमाणावर ती बायपास होते आहे आणि त्यांच्या नावाने मोठ्या प्रमाणावर पावत्या छापल्या जाते आहे.
लक्षवेधीचे उत्तर द्या ना, लक्षवेधीचे उत्तर द्या ना.
थोडं समोर गेलं तर इथे 24 तास वीज आहे, पण या संस्थानाने प्रत्येक महिन्याला 40 लक्ष रुपयाचं डिझेल जनरेटर करता वापरलं, जनरेटर करता इतकं त्या ठिकाणी दाखवलं आहे प्रत्येक महिन्याला.
दांडीला आणि विशेष उल्लेख त्यानंतर पटलावर ठेवायची घोषणा करतायत उद्या.
या संस्थानाच्या सभापती महोदय, देवस्थान सुशोभनीकरणाकरता सौंदर्यीकरणाकरता 20 कोटी रुपयाची एक निविदा काढली होती. त्या निविदा 20 कोटीची होती, 50 कोटी खर्च झाले, 50.12 कोटी, आणि तरीच 50% काम झालं आहे. इतका त्या ठिकाणी भ्रष्टाचार आहे.
प्रश्न विचारा सन्माननीय बावनकुळे साहेब. हां, प्रश्न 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 विचारा तुम्ही.
आणि त्यामुळं मला असं वाटतं की मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून माननीय उपमुख्यमंत्री महोदयाला हे सर्व निवेदन देतो आहे. माझी विनंती एवढीच राहणार आहे की एकतर याची आपला हा जो 2018चा कायदा जो आहे तो तात्काळ लागू केला पाहिजे, त्या कायद्याप्रमाणे कारवाई केली पाहिजे. नंबर 2, कारण मोठ्या प्रमाणात भाविक आता शनी शिंगणापूरला किती दान येतं तुम्हाला माहिती आहे, शिर्डीनंतर लोक शनी शिंगणापूरला जातात. जे काही मागच्या 10 वर्षामध्ये, मागच्या 10 वर्षात जेवढं त्या ठिकाणी दान आलं आणि त्याचे कुठे कुठे त्यात खर्च झाला याचं एक ऑडिट केलं पाहिजे. त्याकरता राज्य शासनाकडनं काही चौकशी समिती नेमता येईल का, त्याचा अभ्यास केला पाहिजे, त्याचा त्या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी विचार केला पाहिजे. आणि मी तर म्हणेल की याची अँटी करप्शन किंवा चांगल्या डिपार्टमेंटमार्फत उत्कृष्ट अधिकाऱ्यामार्फत चौकशी केली पाहिजे, कारण कोट्यावधी रुपये राजकीय कामाकरता खर्च होते आहे. त्यामुळे माननीय उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की मी आपल्याला पाठवतो आहे, तर आपण याबद्दलची योग्य कारवाई करावी अशी माझी या ठिकाणी विनंती आहे.
सन्माननीय एक मिनिट, हां, ते झाल्यावर उत्तर देते ना तुम्हाला सर.
माननीय सभापती महोदया, बावनकुळे साहेबांनी जे विषय या ठिकाणी मांडलेले आहेत ते विषय गंभीर आहेत. मुळात तर 1700 आणि 1800 कर्मचारी याची आवश्यकताच तिथे नाही आहे, पण तेवढे कर्मचारी त्या ठिकाणी भरलेले आहेत. कुठलीही जाहिरात न देता मनात येईल तसे कर्मचारी भरले आहेत, ही देखील वस्तुस्थिती आहे. आता यातले किती लोक काम करतात, किती करत नाही, बायोमेट्रिकचा रेकॉर्ड आहे की नाही आहे, या सगळ्या गोष्टी तपासाव्या लागतील. मुळात याच्यामध्ये काही बाबतीत सहाय्यक धर्मदाय आयुक्तांनी चौकशी केली आणि एक अर्ज निकाली काढला आहे, पण एकूण सहाय्यक धर्मदाय आयुक्तांनी जी काही चौकशी केलेली आहे ही चौकशी पुरेशी आणि योग्य प्रकारे केली असं लक्षात असं दिसत नाही. ज्या प्रमाणात ही चौकशी करायला पाहिजे होती त्या प्रमाणात त्यांनी ती चौकशी केलेली नाही आणि म्हणून निश्चितपणे सन्माननीय बावनकुळे साहेबांनी या ठिकाणी दोन मागण्या ज्या केलेल्या आहेत, पहिले तर या संस्थांचं स्पेशल ऑडिट केलं जाईल, दुसरं, सचिव दर्जाच्या अधिकाऱ्याला पाठवून या सगळ्या तक्रारींची चौकशी त्या ठिकाणी केली जाईल. आणि आपण 2018मध्येच कायदा तयार केला आहे. शिर्डी आणि पंढरपूरप्रमाणे शिंगणापूरचं जे देवस्थान आहे त्याचा ॲक्ट दोन्ही सभागृहाने मंजूर केला आहे, परंतु तो अद्याप अस्तित्वात आलेला नाही. ते माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून लवकरात लवकर तो ॲक्ट, कारण त्याला आपल्याला अपॉइंटेड डेट फक्त नोटिफाय करावी लागते, त्या दिवशीपासून तो कायदा त्या ठिकाणी अस्तित्वात येतो. दुर्दैवाने तो काही येऊ शकलेला नाही. तर माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्याची अपॉइंटेड डेट ही लवकरात लवकर नोटिफाय करण्यात येईल.
नाही, पण मी 2-3 जणांना संधी देते, पण अगदी 10, 12, 15 हात वर नका करू तुम्ही. तुम्हाला माहिती आहे की लक्षवेधीला शेवटच्या दिवशी तर एक फक्त प्रश्न असतो, संध्याकाळी सत्र घेतलं असतं तरी तसं असतं, पण तरी मी 2-3 जणांना परवानगी देईन, 1-2 या बाजूचे, 1-2 त्या बाजूचे, 4च्या वर परवानगी मला देता येणार नाही. सन्माननीय अनिल परब.
आरोप हेच होते आणि त्यावेळेला चौकशी झाली आणि त्या चौकशीमध्ये क्लीन चिट दिली गेली. आता आरोप जे आपण सांगितले की कर्मचाऱ्यांची भरती असेल, आता 21/10/2022 रोजी देखील माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी आरोप केले होते, हेच त्याची देखील चौकशी झाली. ती चौकशी होऊन देखील पुन्हा त्यांना क्लीन चिट दिली गेली. बाकीचे सगळे जे आरोप आपण केलेले आहेत या सगळ्या आरोपांच्या मध्ये हे सगळे आपणच मान्य केलेले पाठीमागच्या पानावरती की त्याच्यात काही तथ्य दिसून येत नाही, उत्तरामध्ये म्हटलेलं आहे. माझं म्हणणं असं आहे की एकदा एक लक्षवेधी येऊन गेली, त्याच्यावरती चौकशी झाली, त्या चौकशीमध्ये दोनदाच, एकदा दोनदा जी काही झाली त्याच्यात आरोपात तथ्य नाही असं कळलं. हा शिळ्या कडीला पुन्हा एकदा ऊत आणण्याचा प्रयत्न आहे. आणि माझं म्हणणं असं आहे की जर त्याच अधिकाऱ्याने चौकशी जर बरोबर केली नसेल तर आपण त्या अधिकाऱ्यावरती पहिली कारवाई करणार का? आणि जे उत्तर दिलेलं आहे, ज्या चॅरिटी कमिशनने केली, जे उत्तर दिलेलं आहे त्याच्याप्रमाणे जर त्याच्यामध्ये जर काही चुकीचं नसेल तर ही लक्षवेधी आणण्याचं प्रयोजन काय?
जरा कमी करा. नाही, थांबा, ते उत्तर देत आहेत.
नाही,
हां.
माननीय सभापती महोदया, मी मगाशी देखील सांगितलं की सहाय्यक धर्मदाय आयुक्तांनी केलेल्या चौकशीत विसंगती आहे. कशी विसंगती आहे? एकीकडे ते हे मान्य करतात की कुठल्याही जाहिरातीबिना भरती करण्यात आली आहे आणि तरी देखील त्याला क्लीन चिट देतात. असं कसं देता येईल? आपल्याकडे नियम आहेत, जाहिरातीशिवाय भरती करता येत नाही, प्रत्येक ठिकाणचा आकृतीबंध आहे, त्याने किती कर्मचारी घ्यावे याचे निर्बंध आहेत.
त्या कुठल्याही निर्बंधाचं पालन या ठिकाणी करण्यात आलेलं नाही. म्हणूनच मी सांगितलं, आपण सांगितलं तर तशा प्रकारे सहाय्यक धर्मदाय आयुक्तांचं क्रमे हे क्वासाय ज्युडिशियल आहे, त्याच्यावर अपील देखील होऊ शकतं. पण त्या संदर्भात धर्मदाय आयुक्तांना देखील सांगण्यात येईल की ही अशा प्रकारे चौकशी ही योग्य प्रकारे करण्यात आलेली नाही आहे, हे त्यांच्याही निदर्शनास आणून देण्यात येईल. मुळात यातला मुद्दा हा नाही आहे की कुणाला आपल्याला विक्टिमाइज करायचं आहे, मुद्दा एवढाच आहे की ही देवस्थानं आपली आस्थेची अशा प्रकारची देवस्थानं आहेत आणि अशा आस्थेच्या ठिकाणी जर अनिर्बद्ध कारभार चालला असेल, जे बावनकुळे साहेबांनी लक्षात आणून दिलं की तुम्ही 20 कोटीचं टेंडर काढाल, 50 कोटीचं काम कराल आणि तरी काम पूर्ण होत नाही, तर हे कुठल्याच नियमात बसत नाही. आणि म्हणून अशा प्रकारचे जे विषय आहेत, आता जसं आपण सांगितलं की मागे देखील अशा प्रकारचे आरोप झाले, म्हणूनच मी असं म्हटलं की या संदर्भात एकदा उच्चस्तरीय चौकशी आपण करू या आरोपांच्या संदर्भात. त्यात जर ते आरोप चुकीचे असतील तर काही अडचण नाही, पण ते जर आरोप बरोबर असतील तर त्याच्यावर योग्य ती कारवाई करू. आणि स्पेशल ऑडिट आपण जर केलं तर जे बावनकुळे साहेबांनी, आता मी उदाहरण सांगतो, आता हे जे काही सहाय्यक धर्मदाय आयुक्तांनी त्या ठिकाणी सांगितलं की एकच अर्ज आला म्हणून त्याला आम्ही 1 कोटी रुपये दिले. आता जाहिरात दिली होती का, अर्ज मागवले होते का, काहीच रेकॉर्ड नाही, there is no record. अशा प्रकारे देवस्थानचे पैसे 1-1 कोटी रुपये कुठल्या तरी संस्थेला द्यायचे आणि त्याला यांनी जस्टिफाय करायचं की एकच अर्ज आला होता म्हणून त्यांनी दिलं, तर ते देखील चुकीचं आहे. कुठेतरी ट्रान्सपरन्सी आली पाहिजे, एवढाच यामागचा हेतू आहे. त्यामुळे मी आपल्यालाही आश्वस्त करू इच्छितो की याच्यामध्ये कोणालाही, म्हणजे मुळात बावनकुळे साहेबांची तर ओरिजिनल मागणी होती की बरखास्त करून टाका, पण मी त्यांना समजावून सांगितलं की अशा प्रकारे आपल्याला बरखास्त करता येत नाही, आपल्याला या संदर्भात जी काही चौकशी आहे त्याच्या आधारावरच पुढची कारवाई करावी लागते. त्यामुळे ती चौकशी आपण पूर्ण करू आणि दरम्यानच्या काळामध्ये आपण कायदा केलाय. दुर्दैवाने काय झालं की 2019मध्ये निवडणूक आल्या आणि आपण तो कायदा काही लागू करू शकलो नाही. मग राज्यामध्ये नवीन सरकार आलं, मग स्थित्यंतर झाली, असं करता करता आपला 2018च्या शेवटी केलेला कायदा आज 2023 तारीख संपताय तरी आपण लागू करू शकलेलो नाही. तर आता त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून त्याची अपॉइंटेड डेट ठरवू आणि त्यानुसार त्याची पुढची कारवाई आपण करू.
सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे.
मला एवढंच सांगायचं आहे की धर्मादाय सहायुक्ताच्या आदेशावर आमचं काही म्हणणं नाही आहे, पण माझ्याकडे जो रिपोर्ट आहे या तक्रारी केल्यावर धर्मादाय सहायुक्तानं काय लिहावं, हे करावं, हे करावं, चौकशी नाही केली. त्या संपूर्ण तक्रारीवर परब साहेब मी तुम्हाला पाठवतो, आपण जरा पाहून घ्या.
निर्देश दिले फक्त. हे आता पहिला काय निर्देश आहे? विश्वस्तरीय न्यायासाठी हिशोबपत्रके व अंदाजपत्रके विहित वेळ दाखल करावी, असे त्यांनी कुठलीच चौकशी केली नाही. मी तुम्हाला 18 मुद्दे पाठवतोय, दोन्ही अहवाल माझ्याकडे आहेत.
त्यामुळे मग बावनकुळेंचं झालं की बोला.
त्यामुळं
याच्यात जे फडणवीस साहेबांनी सांगितलं ते मला मान्य आहे की नियमाप्रमाणे त्यांचं काम व्हावं, परंतु बाकीचे जे आरोप केलेले आहेत त्या आरोपाच्या बाबतीमध्ये उत्तरामध्ये आलेलं की तथ्य नाही आहे. पहिला जो विषय आपण मांडला की भरतीची जाहिरात नाही आहे किंवा काय नाही आहे, याच्यामध्ये नियमाची फुटपट्टी लावून तुम्हाला जे दुरुस्त करायचं आहे, नवीन कायदा आणायचा आहे, त्याच्या बाबतीत आमचं काही म्हणणं नाही. पण ज्या बाबतीमध्ये तुम्ही आत्ता उत्तर दिलेलं आहे की त्याच्यात काही तथ्य नाही आहे, आत्ता उत्तर दिलेलं आहे ह्या आत्ताच्या ह्याच्यात तुम्हाला नवीन नियम कायदा लावायचा असेल तो तुमचा शासनाचा अधिकार आहे, तो कधी आपण कायदा पुन्हा पुनर्जीवित करून लावू शकता. परंतु माझं म्हणणं असं आहे की त्यावेळेला जे चुकीचा अहवाल ज्याने दिलेला असेल ना त्याला पण सोडता कामा नये. त्याने चुकीचा, त्याने निकष कसे लावले, त्याने चुकीचा अहवाल कसा दिला, तर त्याची पण कारवाई व्हायला पाहिजे. मग या सगळ्या गोष्टी बरोबर होऊन जातील सगळ्या.
ठीक आहे, ठीक आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री
म्हणाले, मुळातच आपण ज्यावेळेस परबसाहेब लेखी उत्तर देतो त्यावेळी लेखी उत्तरामध्ये जे आलेलं आहे ते सहाय्यक धर्मदाय आयुक्तांच्या जो काही त्यांनी निकाल दिला त्याच्या आधारावर आपण सांगितलं. पण ज्यावेळेस मी याचं ब्रीफिंग घेतलं त्यावेळी माझ्या लक्षात आलं की सहाय्यक धर्मदाय आयुक्तांनी याची समग्र चौकशीच केलेली नाही, किंबहुना अतिशय समरी पद्धतीनं त्यांनी हे निकाली काढलेलं आहे.
सांगून येतात, माझ्याकडे कॉपी आहे, पण तुम्हाला पाहिजे का ते? नाही नाही, संपलं आता, हे संपली की लगेच घेऊ, त्यांना सांगून या पटकन.
आपण जसं म्हणालात तसं निश्चितपणे या संदर्भात, कारण हे सर्वोच्च सभागृह आहे, कायदेमंडळ आहे आणि कायदेमंडळाच्या माध्यमातून आपली अपेक्षा आहे की ज्या ज्या प्राधिकाऱ्यांना जे जे आपण अधिकार दिले आहेत ते क्वासाय ज्युडिशियल ऑथॉरिटी असतील तरी देखील त्यांनी चांगलं काम केलं पाहिजे, योग्य काम केलं पाहिजे.
काय झालं ना, आता शेजारी अध्यक्ष बसले, त्यांचं उत्तर झाले नाही.
आणि म्हणून या संदर्भात लॉ अँड ज्युडिशरी डिपार्टमेंटकडनं चॅरिटी कमिशनरला देखील अवगत करण्यात येईल की अशा प्रकारे त्यांनी देखील सूचना दिल्या पाहिजेत की इतक्या गंभीर घटनांवर समरी पद्धतीनं अशा प्रकारचा न्याय निर्णय देणं हे योग्य नाही आहे. तर त्या संदर्भात आपण जसं सांगितलं की त्यांच्यावरही म्हणजे काय त्याची पडताळणी करण्याचे आदेश देण्यात येतील.
हे पहा, सगळी सभागृहाची प्रॉपर्टी असते खरं आहे, पण अजून 4-5 जणांना बोलायचं आहे आणि त्याच्यानंतर परत आता किती समाधानकारक उत्तर दिलेले आहे त्यांनी त्याच्यामध्ये. बरं ठीक आहे, कपिल पाटील बोला. हां, या
सभापती महोदया, ज्येष्ठ सदस्य बावनकुळे साहेबांचा प्रश्न योग्य आहे, मी त्याचं समर्थन करतो.
अहो देणार आहे तुम्हाला, पण उपमुख्यमंत्र्यांनी उत्तर दिल्यावरती आपण आता परत काय प्रश्न विचारायचा बाकी आहे? हां, नाही नाही, प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर, तुम्ही ब्ल्यू आईड बॉईज झालेले आहात विधान भवनातले, अजिबात नाही, बस
बावनकुळे बोलत असताना मध्ये बोलता येत नाही. सभापती महोदया, बावनकुळे साहेब ज्येष्ठ सदस्य आहेत आणि त्यांनी विचारलेल्या प्रश्नाचं समर्थन करण्यासाठीच मी उभा आहे.
नाही.
त्यांनी जे आरोप केले आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी जे उत्तर दिलं त्याच्यातून तथ्य आहे उघड दिसत आहे. माझा प्रश्न दुसरा आहे की शनी महाराज इतके पॉवरफुल आहेत की तिथे दारं सुद्धा सताड उघडी ठेवावी असं ऐकलं आहे आम्ही, माहीत नाही मला, आणि त्यामुळे चोऱ्याच होत नाहीत. तर त्यांच्या देखत, त्यांच्या देवळात त्यांचेच पुजारी, त्यांच्याच व्यवस्था एवढी मोठी चोरी करतात, तर शनी महाराजांची पॉवर कमी झाली का? हा एक मूळ प्रश्न आहे.
हा गैरलागू प्रश्न आहे.
नाही नाही, एक मिनिट. प्रश्न दुसरा आहे की त्यांची
शांत राहा, शांत राहा, शांत राहा, शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
ज्या धर्मदाय आयुक्ताने क्लीन चिट दिली त्यांची चौकशी करणार का?
2 मिनिटं, 2 मिनिटं. प्रश्न पूर्ण ऐकून घ्या.
ज्या धर्मदाय आयुक्ताने क्लीन चिट दिली त्यांची चौकशी करणार का?
प्रश्न ऐकून घ्या, प्रश्न ऐकून घ्या, प्रश्न ऐकून घ्या, प्रश्न ऐकून घ्या, उत्तर ऐकून घ्या.
कपिल पाटील साहेब,
उपमुख्यमंत्री समर्थ आहेत, तुम्ही शांत बसा जरा. चला चला, गोंधळ करू नका.
काही
ते उचकवायला बोलतोय तुम्हाला, तुम्ही शांत बसा.
लोक आस्तिक असतात, काही लोक नास्तिक असतात.
हा,
आमचं असं मानणं आहे की जब शनी महाराज की लाठी चलती है तो आवाज नहीं होती. आम्ही मानणारे लोक आहोत, आम्ही सश्रद्ध लोक आहोत. आमचा शनी महाराजांवर विश्वास आहे, आमचा हिंदू धर्मावर विश्वास आहे, आमचा देवदेवतांवर विश्वास आहे. त्याच्यामुळे कोणाला ठेवायचा नसेल तरी काय हरकत नाही. काय बघा, शेवटी अनादिकालापासनं आपण बघितलं असेल, अगदी सत्ययुगामध्ये देखील रावण झाला, द्वापर युगामध्ये द्रौपदीची साडी फेडली गेली. त्याच्यामुळे कुठल्याच युगात हे चुकलेलं नाही आहे. पण आपण जो दुसरा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे, मी निश्चितपणे मगाशी परब साहेबांनी विचारलं त्यावेळेस सांगितलं, आपल्याला थेट चौकशी त्यांची करता कदाचित येणार नाही, पण त्या संदर्भात जे धर्मदाय आयुक्त आहेत यांना अवगत केलं जाईल.
सतेज पाटील देते.
मध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री मोदयांनी सांगितले 2018ला आपला कायदा झाला, आपण त्याची अंमलबजावणी केली नाही.
प्रत्येक वेळेला काय तुझं?
कारण शनी शिंगणापूरमध्ये आता सगळे ज्याचा उल्लेख कपिल पाटलांनी केला वेगळ्या पद्धतीनं, तिथल्या बँकेला सुद्धा दरवाजा नाही हे आपण पाहतो.
जाऊ दे, जाऊ दे, ते काही नाही.
माझी सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांना विनंती एवढीच आहे की जे आत्ताचं बोर्ड आहे ते 2025 पर्यंत न्यायाधीशाच्या मान्यतेनं झालेलं बोर्ड आहे.
तुमचा प्रश्न विचारता
हा कायदा करत असताना राहिलेला कार्यकाळ त्यांना आपण या ठिकाणी ठेवून मग पुढे याची अंमलबजावणी करणार का आत्ता ताबडतोब करणार? 18 पासून कायदा आपण केला नाही तर किमान हा 5 वर्ष नाही तर परत कोर्ट कचेऱ्या ते कोर्टात जाणार असं न होता किमान या कायद्याची अंमलबजावणी आपण कधीपासून 2 वर्षानंतर करणार का?
नाही, <clears throat> माननीय बंटी पाटील साहेब, हा कायदा जो आहे हा ओव्हररायडिंग कायदा आहे.
बोलू नका एकमेकात, त्याला शांत राहा जरा.
ज्या दिवशी आपण कायद्याला अपॉइंटेड डेट देऊ आणि डेटचं नोटिफिकेशन काढू त्या दिवशीपासनं आहे ते बरखास्त होईल आणि त्या ठिकाणी जी सरकार नेमेल ती बॉडी त्या ठिकाणी तयार होईल. पण अद्याप आपण काही त्याचा निर्णय केलेला नाही. त्यामुळे जेव्हा आपण माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्याची अपॉइंटेड डेट ठरवू त्यावेळेस हा विषय त्या ठिकाणी समोर येईल.
सन्माननीय प्रवीण दरेकर.
सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय, अगदी व्यवस्थित उत्तर आम्हाला आलेलं आहे.
नाही, आता आपण हे सुरू करू, बिल सुरू करूया, बिल सुरू करूया. काय घाई काय?
तथापि सभापती महोदय, या सभागृहाच्या माध्यमातून एक गोष्ट निदर्शनास आणतो जी बावनकुळे साहेबांची राहून गेली, की 4 लाख रुपये किमतीची अँब्युलन्स व्हॅन विकत घेतलं आणि पुढच्या महिन्यात लिलाव करून 90,000 रुपयाला विकलं आणि एका स्थानिक पुढाऱ्याच्या मेडिकल कॉलेजमधनं विकत घेतलं.
बिल सुरू करून संपवूया ना.
म्हणजे सगळे तुम्ही साखळी जर बघाल तर भ्रष्टाचाराची सगळी ही साखळी आहे. तर मगाशी जे आमचे परब साहेब म्हणाले की उत्तरात आरोपात तथ्य नाही, कसं काय येऊ शकतं? एवढं सगळं प्रथमदर्शनी दिसतंय. मला वाटतं या सगळ्या गोष्टीची नोंद उपमुख्यमंत्र्यांनी घेतलंय. लवकरात लवकर त्या समितीचा अहवाल घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करून कारवाई व्हावी.
अध्यक्ष सभापती महोदय, 2 महिन्यामध्ये समितीकडनं अहवाल घेऊन कारवाई करण्यात येईल.
प्रसाद लाड,
महोदय, माननीय बावनकुळे साहेबांनी जो प्रश्न मांडला त्यालाच धरून शनी शिंगणापूरच्या चौथऱ्यावर जाण्यासाठी 500 रुपये घेतले जातात आणि हे 500 रुपयाची जी पावती आहे ही देवस्थानाची न देता खोट्या पावत्या छापून त्याची विक्री केली गेली आणि शनी शिंगणापूर येथे देणगी देण्यासाठी जो बारकोड लावला आहे ते बँक खातं देखील शनी शिंगणापूर देवस्थानाचं न देता लोकांनी स्वतः देवस्थानाच्या नावाने खातं उघडलं आहे. हे प्रथमदर्शनी निदर्शनास आलं.
प्रश्न विचारा, प्रश्न.
ह्या कोट्यावधी रुपयाचा जो गैरव्यवहार झाला आहे त्याची आणि ह्या ज्या काय खाजगी शिक्षण संस्था तिकडे जे कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार केलाय त्याची माननीय उपमुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी व हा पैशाचा अपार असल्यामुळे त्यावर गुन्हा दाखल करावा.
ते सांगितलं जाहीर सभागृहात सांगितलं, लक्ष कुठे आहे तुमचं?
चौकशी करणार का आणि गुन्हा दाखल करणार का?
हां,
ज्यांनी ज्यांनी जे जे या ठिकाणी आरोप केलेले आहेत ते सगळे चौकशी समितीकडे पाठवण्यात येतील. जे बोलले नाहीत पण त्यांच्याजवळ काही आरोप असतील तर तेही त्यांनी देऊन टाकावे, तेही चौकशी समितीला पाठवून देण्यात येतील आणि सगळ्याची चौकशी केली जाईल.
ठीक आहे. ही लक्षवेधी आता संपलेली. एक महत्वाची घोषणा आहे.